नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपण बोलणार आहोत या बकासूरबद्दल. या बैलगाडी क्षेत्रातला देव मानतात त्याला, कारण या बैलाबद्दल बोला एवढं कमीच आहे, कारण तो बैलच त्या तसा पद्धतीचा आहे. आपण महत्त्वाचा विषय बोलूया की बकासुरला वायदी मागितली होती तर कुणी मागितली होती? नक्कीच आपल्या बैलाचा करार म्हणजे आपल्या बकासूरचा करार जो ज्यावेळेस सचिन शेठ घरत यांनी केलेला होता, त्यावेळेस मुंबईमध्ये पळण्यासाठी बकासूरला 30 का 40 हजार रुपयाची वायदी मागण्यात आली होती. म्हणजे बघा, या बैलगाडा क्षेत्रात आपल्या देवाला सुद्धा वायदी मागितली होती नक्कीच. आणि बकासूरला बाकीचे काही लोक ट्रोल करतात की वायदी घेतात, वायदी घेतात, मामा वायदी घेतात. नक्की घेतात, हो घेतात. त्यांनी सांगितलंय आत्ता मागं एक व्हिडिओ झाला सँडी यादव यांच्या चॅनलवर, तुम्ही बघा जाऊन. एक व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं मामांनी, हो वायदी घेतो आम्ही, पण ते बैल जे आहेत ते उजेडात पण आणतात ना, कारण ते 2 नंबरचे 3 नंबरचे बैल घेतात आणि त्याला फायनलमध्ये ठेवतात. नक्की त्या बैलाला ते प्रकाश झोतात आणतात ना. नक्कीच बकासूरला जे ट्रोल करतात त्यांना एकच सांगतोय की बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि त्याला ट्रोल तुम्ही करू नका, कारण त्या बैलाचा इतिहास बघा तुम्ही, त्या बैलानं काय काय केलंय. उगीच त्याच्या नावावरती दशम हिंद केसरीचा किताब नाहीये, कारण आणि रुस्तम हिंद केसरीचा पण किताब आहे त्याच्या नावावरती. तुम्ही बघितले सरदार बापकर केसरीला पण सुद्धा त्याने एक हाती सामना फिरवला होता. नक्कीच या बैलाला ट्रोल करतायत, वायदी घेतात, वायदी घेतात, नक्कीच घेतो बकासूरवाली वायदी घेतात, मामा आपले वायदी घेतात, त्यांनी सांगितले त्या व्हिडिओमध्ये, पण घेतात, पण तशी वायदी घेतात, पण त्याला बैलाला उजेडात पण आणतात ते. आणि नक्की त्या बैलाला ट्रोल करू नका कोणी. आणि आपल्या बकासूर हा काल 3 नंबरमध्ये उतरला, तुम्ही बघितलं काल मैदान होतं, पण थोडंसं जरा तिथं लाईटची व्यवस्था नव्हती केलेली, होती पण एवढी नव्हती केली की जशी मोठ्या मैदानात असते तशी. पण असो, बकासूरला काही एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपत नाही आणि संपणारही नाहीये. बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, देव, आणि त्याचं नाव मोठं होणार आणि इथून पुढे तो मोठाच आहे, मोठा लक्षापेक्षा जर मोठा बैल झालेला आहे. पण असो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.